नाव?
पंढरपूर.
आजचं जे ही गर्दी दिसती, कशासाठी जमली एवढी इथं गर्दी?
गुलालासाठी.
कुणाच्याकडे जाणार आहे?
999 भालके पॅटर्न. पंढरपूर मंगळवेढ्यामध्ये तुम्हाला सगळ्यांना हे दिसून येणार आहे. भालक्यांचा गुलाल गुलाल फिक्स आहे.
गुलाल भालकेंचा सगळ्यांना असंच वाटतंय?
फिक्स आहे. सगळ्यांना वाटते. म्हणजे ही जी निवडणूक आहे का नाही, हे जनतेनं हातामध्ये घेतलेली निवडणूक आहे. जनतेने हातामध्ये घेतलेली ही निवडणूक आहे.
जनतेनं दिलेला कौल कुणाकडे आहे?
भगीरथ भालके.
भगीरथ दादा भालकेंकडे हा जनतेचा कौल आहे. सगळी जनता जी आहे
आता इथं ग्राउंडवर तुम्हाला एक तर झेंडा बीजेपीचा कमळाचा दिसतोय का? का दिसत नाही? का दिसत नाही? का दिसत नाही? गुलाल फिक्स आहे. पंजाचा, काँग्रेसचा गुलाल फिक्स आहे. एवढं मोठं ग्राउंड आहे, किती मोठे कार्यकर्ते आहेत, का कोण हातात झेंडा घेत नाही?
जनतेने हातात झेंडा
हातात जनतेनं ही निवडणूक घेतली आहे आणि भगीरथ दादाचा विजय फिक्स आहे. पंढरपूरमध्ये फक्त भालके पॅटर्न चालणार आहे.
पंढरपूरमध्ये भालके नानांचं
100% चालणार आहे.
तो दादांनी चालवावाची विनंती.
100%, 100%.
धनशक्ती विरुद्ध जनशक्ती.
काय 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 काय?
धनशक्ती विरुद्ध जनशक्ती राहणार आहे.
जनशक्ती विरुद्ध अरे वा वा वा.
जनशक्ती राहणार.
म्हणजे पैशाच्या पेक्षा माणसाची
माणसाची किंमत जास्त आहे.
बोला बोला, हा बोला, आबा बोला, बोला बोला.
तुमचं मत कोणाला आहे?
आमचं मत भगीरथ दादा भालकेंना आहे. 100% भगीरथ दादा निवडून येणार आहेत. गुलाल आमचाच आहे.
सगळ्या गुलाला तुम्हीच घेऊन
होय होय, 100%.
तर ही नानांची जे माणसं आहेत ती दादांना आज पुढं करून त्यांना आमदार म्हणून त्यांनी आता सांगितलं, जनशक्ती विरुद्ध धनशक्ती असा हा जो लढा आहे तो जनशक्तीच जिंकणार.